कॉलेजचे जनरल सेक्रेटरी ते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्रीपर्यंत मंत्री केसरकर यांचा प्रवास थक्क करणारा आहे. अनेक राजकीय व्यक्तींच्या पाठीशी कोणतरी भक्कम उभा असतो, मात्र दिपक केसरकर हे स्वतःच्या हिमतीवर राजकारणात घट्ट पाय रोवून उभे आहेत. सावंतवाडीचे नगराध्यक्ष असताना दिपक केसरकर यांनी खरे सावंतवाडीचा कायापालट केला. शांत, संयमी, अभ्यासू, दूरदृष्टीने विचार करणारं नेतृत्व म्हणून दिपक केसरकर यांच्याकडे पाहिले जाते. दोन टर्म सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे गृहराज्य, वित्तमंत्री, सध्या शिक्षणमंत्री अशी अनेक मोठमोठी पदे दिपक केसरकर यांनी सांभाळली आहेत. दिपक केसरकर यांचा ग्रामीण भागात दांडगा जनसंपर्क आहे. केसरकर यांनी मोठी मंत्रिपदे उपभोगली तरीही त्यांचे पाय जमिनीवर रोवून आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखात मंत्री केसरकर सहभागी होत असतात. गेली पंधरा वर्ष सावंतवाडी मतदारसंघाचे नेतृत्व करत असल्याने कार्यकर्त्यांचे भक्कम जाळे त्यांनी विणले आहे. मंत्री दिपक केसरकर यांना मानणारा विशिष्ट वर्ग सावंतवाडीत आहे. सूर्यासारखे तळपते नेतृत्व आणि चंद्रासारखी शीतलता यांच्या अंगी असल्याने अनेक संकटावर मात करून या मतदारसंघात तीन वेळा निवडून न येण्याचा पायंडा मंत्री दिपक केसरकर यांनी खंडित करून विजयाची हॅट्रिक साधली आहे. आता चौथ्या वेळी देखील निवडणूक रिंगणात विजयासाठी ते उतरणार आहेत. दिपक केसरकर यांच्यासाठी वेळोवेळी राजकीय समीकरणे बदलत गेली. त्याचे उत्तम उदाहरण द्यायचे झाले ते सावंतवाडी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत केसरकरांना डावलून ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांना नगराध्यक्ष पदाची संधी देण्यात आली. त्यावेळी दिपक केसरकर यांनी बंडखोरी करत नगराध्यक्षपद मिळवले म्हणून त्यांना काँग्रेसमधून काढून टाकण्यात आले. ही घटना घडल्यावर काही दिवसातच काँग्रेस पक्ष फुटला व राष्ट्रवादी पक्षाची निर्मिती झाली. त्या पक्षाचे जिल्ह्यात सर्वेसर्वा दीपक केसरकरच राहिले व ते राष्ट्रवादीतून आमदार झाले. राष्ट्रवादीतून त्यांना मंत्रिपद दिले गेले नाही व राणे यांच्या एकाधिकारशाहीला केसरकर यांनी आव्हान देऊन विरोधी भूमिका घेऊन पक्षाचा राजीनामा दिला व शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेतून ते मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. शिवसेनेने त्यांना गृहराज्यमंत्री, वित्त नियोजन मंत्री बनवले. या कालखंडात त्यांनी चांगली कामगिरी केली. मात्र पुढील विधानसभा निवडणुकीत त्यांनी हॅट्रिक साध्य करून देखील त्यांना मंत्रिपद दिले गेले नाही. त्यावेळी शिवसेना फुटून दोन शिवसेना तयार झाल्या व शिंदेंच्या शिवसेनेत केसरकरांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. यावरून निस्सीम साईभक्त असलेल्या केसरकरांसाठी अनेक संकटे येऊनही त्या संकटावर मात करून नियतीने त्यांच्यासाठी विकासासाठी अनेक दालने उघडून दिली आहेत. अशा सिंधुदुर्गच्या विकास पुरुषाला कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री माननीय नामदार दिपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सावंतवाडी शहरातील शिवसेनेच्या सर्व महिला पदाधिकारी व कार्यकर्ते.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण व मराठी भाषा मंत्री माननीय नामदार दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सावंतवाडी शहरातील तसेच तालुक्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि तमाम शिवसैनिक. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री व मराठी भाषा मंत्री माननीय नामदार दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विशाल बांदेकर, शिवसेना विभाग प्रमुख, आंबोली.
ईश्वरः सदा त्वां च रक्षतु, ईश्वरः सदा त्वां च रक्षतु. पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय, पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय, जीवनं तव भवतु सार्थकम्.